लाडक्या बहिणींना सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता एकत्र या दिवशी खात्यात तीन हजार रुपये जमा होणार, यादीत नाव पहा. लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा हप्ता ई केवायसी मुळे विलंब. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. सप्टेंबर महिना जवळजवळ संपला असला तरी अजून या महिन्याचे पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्र येणार का, असा प्रश्न देखील अनेक महिलांना आता पडला आहे. सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता. मागील काही महिन्यांपासून योजनेचे हप्ते उशिरा जमा होत असल्यामुळे सप्टेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्ये येण्याची शक्यता आहे. या विलंबामुळे सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्यांचे तीन हजार एकत्र जमा होऊ शकतात. मात्र याबाबत अजून कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. सणासुदीच्या काळात पैसे जमा होण्याची शक्यता अधिक असते, त्यामुळे दिवाळीच्या आसपास हा हप्ता जमा होण्याची आशा आहे. आता ई केवायसी अनिवार्य. लाडकी बहीण योजनेचा लाभ अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ई केवायसी अनिवार्य. सर्व लाभार्थी महिलांसाठी ई केवायसी प्रक्रिया करणे बंधनकारक आहे. लाभावर परिणाम. जर तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुम्हाला पुढील हप्त्यांचा लाभ मिळणार नाही. यामुळे केवळ पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळेल. प्रक्रिया ही प्रक्रिया ऑनलाईन असून तुम्हाला योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ई केवायसी पूर्ण करावी लागेल. ई केवायसी प्रक्रियेसाठी दोन महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही अजून ही प्रक्रिया केली नसेल तर तात्काळ ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करा. ई केवायसी केल्याने केवळ गरजू आणि पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळेल याची खात्री होईल. त्यामुळे सर्व लाभार्थी महिलांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता लवकरात लवकर ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून योजनेचा लाभ सुरू ठेवावा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.